जन्म रत्नागिरी या जिल्ह्यात झाला. त्यांचं लग्न 9व्या वर्षी झालं बाबासाहेब आंबेडकरच्या सोबत. ते खूप गरीब होते. त्यांचे आई वडील खूप गरीब होते. बाबासाहेबाचे वडील मिलिटरीमध्ये काम करायला होते. बाबासाहेबांना खूप मोठं शिक्षण करायचं होतं. ते ह्या देशातून दुसऱ्या देशात शिकायला गेले होते. त्यांच्याकडे पैसे नव्हते ते फीस भरायले. तर मग रमाबाई शेण थापून पै पै जमा करत होत्या. ते पैसे पोस्टमॅन जवळ पाठवून पोस्टमॅन जवळून बाबासाहेब आंबेडकरला देत होत्या. एक दिवस बाबासाहेबांचा सत्कार होता. तर शाहूजी महाराजांनी त्यांचा सत्कार ठेवला होता. तो बाबासाहेबाचा सत्कार होता ते रमाबाईला माहीत झालं. मग तिने हा विचार केला की तिच्याकडे तर लुगडंच नाही चांगलं, तिच्याकडे होतं पण ते फाटकं होतं. मग तिने शाहूजी महाराजांनी दिलेला एक फेटा होता. मग तिने तोच लुगड्यासारखा नेसून त्या सत्कार पाहायला गेली आणि कोपऱ्यात जाऊन बसून पाहायला लागली. आणि त्यांनी कधीच कशासाठी हट्टपणा नाही केला. आणि म्हणतात ना, कोणत्याही पुरुषाच्या मागे बाईचा हात राहतो. जसा शिवाजी महाराजाच्या मागे त्यांच्या आईचा हात होता आणि बाबासाहेब आंबेडकरच्या मागे रमाबाईचा हात होता. आणि अशा रमाबाईंना माझा कोटी कोटी प्रणाम.